नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो आपल्या MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. और जो भी व्यापारी को माल खरेदी करना है आप मुझे संपर्क करिए आणि आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. तर आज दिनांक 25 ऑक्टोबर आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात Solapur बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याच्या बाजाराची स्थिती आणि श्रीलंका आणि Bangladeshचे काय अपडेट आहेत. और एंड में जो भी किसान जिनको हिंदी में जानकारी चाहिए आप एंड तक देखिए, मैं हिंदी में भी आपको जानकारी दूंगा. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा जे Bangladeshचं अपडेट आहे ते जाणून घ्या. तर तेथील सरकारचं काय असं ऑर्डर दिलेलं आहे की म्हणजे Bangladeshमध्ये अजून रेट म्हणजे अजून स्थिर आहेत, रेट अजून वाढलेले नाहीत. अजून रेट जे व्यापारी मला सांगतात की एकदा 100हून अधिक क्रॉस झाल्यानंतर तिथले सरकार दुसऱ्या देशाकडनं कांदा खरेदी करणार आहेत असं कळालेलं आहे. किती खरं आहे किती नाही अजून माहीत नाही आपल्याला. जेव्हा मला एक्झॅक्ट बातमी कळेल मी तुम्हाला अपडेट देईन आणि तिथलं तुम्हाला बाजारभाव सांगतो ते जाणून घ्या. खूप जण आहेत त्यांनी 90 टाकापर्यंत गेलेला आहे असं म्हणत आहेत, 90 टाका 80 टाका, पण ते खरं परिस्थिती नाही. तुम्ही जे खरी परिस्थिती आहे जे माझे व्यापारी मित्र आहेत ते सांगितलेत. तिथं फक्त आता सध्या 60 टाका ते 70 टाकापर्यंत रेंज चालू आहे. गोल्टा गोल्टी ते हायेस्ट मुक्कल आणि डॉलर साईजचं. आणि तिथलं तुम्हाला अवेलेबल स्टॉक किती आहे खूप जण विचारत आहेत मला. तर तिथं अजून अवेलेबल स्टॉक 5 ते 10% अवेलेबल आहे फक्त. अजून जे गोल्टा आणि गोल्टी हे साईज अवेलेबल आहे, मीडियम साईज पण संपत आलेला आहे. त्यांनी जसं जसं माल संपत म्हणजे जसं जसं माल संपालाय तसं त्यांनी हळूहळू स्टॉक सेलिंग करालेत. आणि त्यांचं म्हणजे असं म्हणणं आहे की खरेदी करण्याची परिस्थिती येऊ नये असं त्यांचा विचार आहे. पण भविष्यामध्ये तसं होणार नाही, खरेदी करावं लागेल त्यांना. आता काय होईल, त्यांचं सरकार कसा निर्णय घेईल ते आपण भविष्यात पाहू. आता जे श्रीलंकाचा बाजारभाव आहे आणि काय परिस्थिती आहे ते जाणून घ्या. श्रीलंकामध्ये 450 ते 480 मेट्रिक टन कांदा आयात झालेला आहे आणि तिथलं बाजारभाव 190 ते 220 LKR, जे श्रीलंकाचं करन्सी आहे. श्रीलंकाचं जसं भारतामध्ये रुपये चालतंय तसं श्रीलंकामध्ये LKR चालतंय. तर 190 ते 220 LKR तिथं कांद्याचा बाजारभाव आहे, चांगल्या क्वालिटी कांद्याचा. हे शेतकऱ्यांना मी विनंती करतो, तुम्ही माल लवकरात लवकर मार्केटमध्ये आणा, कारण हे रेट किती दिवस राहील आणि किती दिवस रेट हे स्थिर राहील हे कोणालाही सांगता येणार नाही. तर लवकरात लवकर मार्केटमध्ये तुम्ही माल आणा आणि तुमचे पैसे बनवा. आणि ह्याचं कारण म्हणजे मला असं वाटतंय की नाशिकमध्ये एक आठवडा मार्केट बंद असल्या कारणामुळे हे रेट वाढलेलं आहे. तर तरी बरंच आहे म्हणायचं, रेट वाढलेला आहे, थोडे शेतकऱ्यांचाही फायदा झाला. आता पुढच्या आठवड्यामध्ये काय रेट राहतील काय नाही, आता आपण मी पुढचंही अपडेट सांगेन आणि इथून कंटिन्यू मी व्हिडिओ टाकेन. थोडे दिवस मी जरा गॅप घेतलो होतो, थोडं ऑर्डरचे कामं भरपूर होते, आडतीचं काम, आडतीचं लोड खूप होतं मला, त्यामुळं मी एक आठवडा दोन आठवडा व्हिडिओ बंद केलतो. हे लॉंग व्हिडिओ तर मी खूप दिवस झालं बंद केलो, पण आज टाइम भेटलाय आणि इथून पुढं मी असंच टाइम वेळ काढून तुमच्यासाठी लॉंग व्हिडिओ ही बनवायचा प्रयत्न करेन. मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो तुमच्यासाठी डेली अपडेट देण्यासाठी, आता हे लॉंग व्हिडिओ मी प्रयत्न करेन. किंवा तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा डेली लॉंग व्हिडिओ हवे असले तर मी तुमच्यासाठी टाइम ॲडजस्ट करून डेली लॉंग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. आणि मला असं एक बातमी कळालेली आहे की थोड्या दिवसामध्ये नाफेड परत खरेदी सुरू करणार आहे, तर त्यामुळे ही रेट म्हणजे रेटमध्ये थोडं वर खाली होऊ शकतं. तर आपण ते अपडेट मी थोड्या दिवसामध्ये सांगेन. आता एक्झॅक्ट मला गोष्ट माहीत नाही, फक्त असं कळालेलं आहे की नाफेड खरेदी करणार आहे. आता किती क्वांटिटी, कधी आणि कसं, हे आपण सगळे गोष्टी मी सविस्तर इन डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर आता जे सोलापूरचं अपडेट आहे जाणून घ्या. जुना लाल कांदा आज एकूण 90 गाडीची आवक Solapur बाजारमध्ये झालेली होती. डॉलर कांदाचं 22 ते 25 रुपये, मुक्कल कांदा 20 ते 22 रुपये, मीडियम कांदा 17 ते 20 रुपये, गोल्टा 15 ते 17 रुपये, गोल्टी 12 ते 15 रुपये. आणि हे सगळं रेट चांगला क्वालिटी डबल पत्ती मालाचा आहे. जे ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे ते 500 ते 1000 रुपयापर्यंत तुम्ही रेंज पाहू शकता. आणि डॅमेज क्वालिटी कांदा आहे ते तुम्ही बाजारभाव 100 रुपये ते 500 रुपयापर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता, जे डॅमेज क्वालिटी कांदा आहे.
आता जे नवीन लाल कांदा आहे त्याच्याबद्दल जाणून घ्या. नवीन लाल कांदा 5-6 गाडीपर्यंत असेल अंदाज. अजून त्याचं काय आवक वाढलेली नाही. <coughs> तर 5 रुपयापासून 15, 16, 17 रुपयापर्यंत तुम्ही हायेस्ट बाजारभाव पाहू शकता जे नवीन लाल कांद्याला आहे. आता जे पांढरा कांदा आहे तुम्ही बाजारभाव जाणून घ्या. आज आपल्या आडतीला 6000 रुपये बाजारभाव गेलेला आहे. काल 5000 रुपये गेलेला होता, आज 6000 रुपये गेलेला आहे. आणि ते मी 6000 कसं काय गेला काय नाही मी ते एंडला सांगतो. आता पूर्ण बाजारभाव जाणून घ्या. चांगलं क्वालिटी कांद्याला वाईट 10 गाडीची आवक झालेली आहे Solapur बाजारमध्ये. मुक्कल कांद्याचं 40 ते 45 रुपये, मीडियम कांद्याचा 35 ते 40 रुपये, गोल्टाचा 30 ते 35 रुपये, गोल्टीचा 25 ते 28 रुपये. आणि जे हे सगळं चांगलं पांढरं शुभ्र कांदा असलेलं हे रेट आहेत. जे ॲव्हरेज क्वालिटी असलेलं तुम्हाला सांगतो रेंज. जे हिरवे पिवळे माल आहेत त्याचा रेंज ऐकून घ्या. 10 रुपये ते 20 रुपयेपर्यंत ॲव्हरेज क्वालिटी हिरवे पिवळे पण ड्राय क्वालिटी कांदा. पांढरा कांद्याचा रेंज 10 रुपये ते 20 रुपयेपर्यंत आहे. आणि जे डॅमेज म्हणजे वल्ल कच्चा माल आहे आणि पूर्ण म्हणजे पाणी सुटलेला माल आहे, 1 रुपये ते 10 रुपये तुम्ही रेंज पाहू शकता.
4000 रुपये, 45, 5000 रुपये, 5500, 6000 रुपये, 6000 रुपये.
नमस्कार किसान साथियों, मैं केतन MASHALKAR और आप देख रहे हो MASHALKAR ONION YouTube channel. तो पहले आप जो बांग्लादेश का अपडेट है पहले जानिए. जो बांग्लादेशी सरकार है उन्होंने ऐसे बताया कि जब रेट 100 रुपए से आगे बढ़ेगा तब बांग्लादेशी प्याज का 100 रुपए 100 टाका से आगे रेट बढ़ेगा तभी वो अन्य देशों से माल खरीदी करने वाले हैं. और उन्होंने ऐसा भी बताया कि अभी प्याज 5% से लेकर 10% तक अभी प्याज अवेलेबल है उनके पास, जो किसानों का वो खत्म होने के बाद वो माल खरीद इंपोर्ट करेंगे दूसरे देशों से. और अभी वहाँ का रेट 60 टाका से लेकर 70 टाका तक अभी रेट वहाँ पर चल रहा है. तो अभी श्रीलंका का जो भी अपडेट है जानिए. श्रीलंका में अभी निर्यात चालू है. भारत से श्रीलंका में माल जा रहा है. 450 टन से लेकर मेट्रिक टन से लेकर 480 मेट्रिक टन डेली प्याज जा रहा है वहां पर. आगे जाकर ये क्वांटिटी आगे बढ़ेगा. तो अभी वहां पर 190 LKR से लेकर 220 LKR वहां पर रेट अभी चालू है.
और LKR मतलब जैसे अपने इंडिया में, अपने भारत में रुपए जैसे चलता है, उनके पास LKR चलता है, उनके करेंसी का नाम LKR है। तो अभी सोलापुर का जो भी अपडेट है प्याज का आप जानिए। जो पुराना प्याज है वो अभी आज सोलापुर में आमदनी 90 गाड़ी की हुई थी। जो डॉलर साइज है 70 mm के आगे, उसका 22 रुपए से लेकर 25 रुपए तक, 22 से 25 तक। मुक्कल साइज का रेट 20 से लेकर 22 तक और मीडियम साइज का 17 से लेकर 20 रुपीज़ तक। गोल्टा साइज का रेट 15 रुपए से लेकर 17 रुपए तक। गोल्टी साइज का रेट 12 रुपए से लेकर 15 रुपए तक। और ये सब अच्छे क्वालिटी का माल का रेट है। जो भी डबल पत्ती अच्छे क्वालिटी का माल है, ड्राई क्वालिटी का माल है, उसका रेट है। जो एवरेज क्वालिटी का माल है उसका रेट जानिए, उस 5 रुपए से लेकर 10 रुपए तक जो एवरेज क्वालिटी माल का रेंज है आप देख सकते हो सोलापुर मार्केट में। और जो डैमेज क्वालिटी माल है, मतलब कच्चा माल, उसका 1 रुपए से लेकर 5 रुपए तक आप रेट देख सकते हो। जो सोलापुर मंडी में नया प्याज है उसका अभी 5 से लेकर 6 गाड़ी आमदनी हुआ है सिर्फ, और उसका रेट 5 रुपए से लेकर 15, 16, 17 रुपए तक आप रेंज देख सकते हो। आज सोलापुर में 10 गाड़ी आवक, 10 गाड़ी की आमदनी व्हाइट प्याज की हुई थी। मोकल साइज 40 से लेकर 45 रुपए तक गया है, 40 टू 45 रुपीज तक। मीडियम 35 टू 40 रुपीज तक, गोल्टा 30 टू 35 रुपीज तक और गोल्टी 25 टू 28 रुपीज तक। अच्छे क्वालिटी जो व्हाइट प्याज है उसका गया है। जो एवरेज क्वालिटी है 10 रुपए से लेकर 20 रुपए तक और जो डैमेज क्वालिटी है 1 रुपए से लेकर 10 रुपए तक आप रेट देख सकते हो। तो और जो भी किसान ये वीडियो देख रहे हैं, आप अन्य किसानों को ये वीडियो शेअर करिए। चैनल पर नए हो गए तो आप सबस्क्राइब करिए और बेल आयकॉन दबाइए। धन्यवाद। तर असंच पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा, शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.